नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pole sir Nandedwale. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर इयत्ता 12वी कॉमर्स मध्ये असाल आणि तुम्हाला अकाउंट विषयाची भीती वाटत असेल तर तुम्ही अजिबात भिवू नका विद्यार्थी मित्रांनो, का तर तुमच्या मदतीसाठी Pole sir Nandedwale हे YouTube channel ठीक आहे उपलब्ध आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ह्याच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट येते का नाही तुम्हाला काय होतील, उपलब्ध होतील. चला तर आपण मग वेळ न लावता या अगोदर आपण भागीदारीची पुनर्रचना म्हणजे अकाउंट या विषयाचं तिसरं प्रकरण भागीदारीची पुनर्रचना, पुनर्रचनेमध्ये भागीदाराचा प्रवेश या नावाचं प्रकरण आपण सुरू केलंय. आणि या प्रकरणामधले आपण या अगोदर 3 उदाहरणं बघितलेले आहेत. आज आपल्या विद्यार्थी मित्रांनो 4 नंबरचं उदाहरण अभ्यासावयाचं आहे मकरंद आणि महेश यांचं. कुणाचं उदाहरण? मकरंद आणि महेश यांचं उदाहरण आपल्याला अभ्यासावयाचं आहे. तर बघू आपण मकरंद आणि महेश यांचं उदाहरण या ठिकाणी बघा. एक मिनिट, हा, मकरंद आणि महेश यांचं एक उदाहरण आहे बघा. तुम्हाला काय केलं त्यांनी, एक ताळेबंद दिलाय आणि सोबत काही अतिरिक्त माहिती दिली आहे. आणि या गणितामध्ये आपल्याला बघा त्यांनी काय तयार करायला सांगितलंय, भागीदारांचं भांडवल खातं तयार करायला सांगितले. काय करायला सांगितले? भागीदारांचं भांडवल खातं तयार करायला सांगितले. मग आता उदाहरण आपण एकदा वाचून घेऊ. ज्या पदावर समावेश विचारल्या त्या पदाला टिक मार्क करू. आता विचार करा, ह्याच्यामध्ये भांडवल खातं जरी म्हणलं असलं त्याने आपल्याला रोजखेड नोंदी म्हणल्यात का नाही. भांडवल खातं जरी म्हणलं असलं तर एक खातं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला करावंच लागतंय. कोणतं? पुनर्मूल्यांकन खाते. कशासाठी? का या ह्याच्यामध्ये समजा गणितामध्ये पुनर्मूल्यांकन खात्यावर नफा झालाय का तोटा झालाय हे शोधून काढण्यासाठी. चला तर मग ज्या पदावर समावेश विचारल्या त्या पदाला अगोदर आपण टिक मार्क करू. पहिली समावना कशावर आहे? 1/2 हिस्स्यासाठी त्याने भांडवलाचे 1 लाख आणि ख्यातीचे किती रुपये द्यावे? 40,000 द्यावे. 2 नंबरची समावना कशावर म्हणले? यंत्र सामुग्रीवर म्हणले. यंत्र सामुग्री या पदाला टिक मार्क करा. 3 नंबरची समावना मकरंदने काय घेतली? इमारत घेतली, या पदाला टिक मार्क करा. नंतर समावना कशावर आहे? संशयित कर्ज निधी, संशयित कर्ज बुडीत निधी. ओके, म्हणजे याचा अर्थ ही समावना कशावरती आहे? ऋणकोवरती आहे. त्याच्यानंतर कशावर समावना बघा, जुन्या भागीदारांनी ख्यातीची अर्धी रक्कम व्यवसायातच ठेवण्याचा काय केलाय? निर्णय घेतला. याचा अर्थ अर्धी रक्कम त्या भागीदारांनी काय केले? व्यवसायातून काढून घेतले. त्यानंतर 6 नंबरची समावना बघा, जुन्या भागीदारांचे त्यागाचे प्रमाण किती होते?
समान होते. या गणितामध्ये त्यागाचं प्रमाण दिले. ख्याती वाटप करण्यासाठी जे त्यागाचं प्रमाण आवश्यक आहे, त्यागाचं प्रमाण कसं सांगितले? समान सांगितले. मग ज्या ज्या पदावर समायोजना होत्या त्या पदाला आपण काय केल्या? टिक मार्क केल्या. आता आपल्याला काय करायचंय? भांडवल खातं करायचंय. तर या प्रकारचं विद्यार्थी मित्रांनो भांडवल खातं करा. भागीदारांचे भांडवल खाते या ठिकाणी विवरण, यालाच आपण काय म्हणू शकतो? तपशील. मकरंद, महेश आणि मंगेश. नंतर विवरण, यालाच आपण तपशील म्हणू शकता बरं का. मकरंद, महेश आणि मंगेश या प्रकारचं एक जवळपास 10 ओळीचं भांडवल खातं तुम्ही तयार करायचे. तपशील, रक्कम, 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 मकरंद, महेश आणि मंगेश, मकरंद, महेश आणि मंगेश. एक भांडवल खातं करा आणि सोबतच एक पुनर्मूल्यांकन खातं करा. मकरंद आणि महेश यांचं पुनर्मूल्यांकन खाते. तपशील, रक्कम, रक्कम, तपशील, रक्कम, रक्कम. पुनर्मूल्यांकन खातं कयासाठी करायचे? कयासाठी? पुनर्मूल्यांकनावर नफा झालाय का तोटा झाला हे शोधून काढण्यासाठी. का नफा झाला तर भांडवल खात्याच्या जमाला परिणाम करावा लागते, तोटा झाला भांडवल खात्याच्या नावेला परिणाम करावा लागते. मध्ये नफा कसा परिणाम करावा, नफा कसा काढावा, परिणाम कसा करावा, हे डायरेक्ट फक्त आपण भांडवल खातच केलं, पुनर्मूल्यांकन खातं केलंच नाही तर परत आणखी आपल्याला काय करावं लागेल? नफा तोटा काढण्यासाठी परत पुनर्मूल्यांकन खातं करावं लागेल. मग सोबत सोबत काय करायचं? वर्किंग नोट मध्ये तुम्ही पुनर्मूल्यांकन खातं तयार करायचं. चला तर मग आपण सुरू करूया. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा बरं का, मी उदाहरण सांगत असताना तुम्ही देखील सोबत सोबत हे उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला काय होईल, प्रत्येक परिणाम चांगल्या प्रकारे समजेल. आणि तुम्हाला समजा काही अडचण असेल तर कमेंट बॉक्स दिलाय, त्या कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही काय करू शकता, तुमच्या अडचणी विचारू शकता. ओके, चला मग आता सुरू करूया, वेळ न लावता. बघा उदाहरण, उदाहरण क्रमांक 4. खालील ताळेबंद हा मकरंद आणि महेश यांचा आहे, आम्हालाही माहित आहे. 3:2 या प्रमाणात नफा तोटा वाटून घेतात. बरं, त्यांचा त्यांनी काय केलंय? ताळेबंद दिलाय. आणि ताळेबंदामध्ये बघा देयता बाजूला, देयता बाजूला पहिलं पद काय आहे? भांडवल खाते आहे. आता हे भांडवल कोणा कोणाचं आहे? मकरंदचा आहे आणि महेशचा आहे. कोणा कोणाचा आहे? मकरंदचा आणि महेशचा आहे. मग भांडवल खात्याच्या, आता हे जे भांडवल आहे, हे जे भांडवल आहे, हे भांडवल काय करायचं माहितीये का? भांडवल खात्याच्या जमा बाजूला शिल्लक पुढे आणले म्हणून घ्यायचं. कुठे घ्यायचं? भांडवल खात्याच्या जमा बाजूला. हो, काही भांडवल खातं आहे की भांडवल खात्याची हो का इकडे जमा बाजू, आणि या डबल रेषेपासून इकडची कोणती बाजू आहे? नावे बाजू. मग भांडवल खात्याच्या जमाला बघा शिल्लक पुढे आणली. मकरंदची किती हजार आहे? 95,000 आहे. आणि महेशची किती हजार आहे? 1 लाख आहे. बघा मकरंदचे किती हजार? 95,000. आणि महेशचे किती? 1 लाख. या ठिकाणी मंगेशची काय रक्कम आहे का नाही? मंगेश कोणता भागीदार आहे? नवीन भागीदार आहे, त्याचा काही विषय नाही. त्यानंतर पुढचं पद बघा, पुढचं पद काय आहे?
हा, पुढचं पद काय? विविध धनकोर. धनकोर कोणती समायोजना विचारले का? समायोजना विचारलेली नाही, त्यामुळे याचा परिणाम होणार नाही, सोडून द्या. पुढे काय? देय विपत्र आहे. देय विपत्रावर काही समायोजना आहे का? नाही, याचा पण परिणाम होणार नाही, कारण या गणितामध्ये फक्त आपण कोणतं खातं करायला? भांडवल खातं करायला, त्याच्यामुळे ह्याचा परिणाम करायची आवश्यकता नाही. चला इथपर्यंत झालं. पुढे बघा, पुढचं पद काय आहे? इमारत आहे. इमारत किती रुपये दिले? 72,000 रुपये दिले. इमारत किती रुपये दिले? 72,000 दिले. मग या ठिकाणी आपल्याला एक काम करावं लागलं विद्यार्थी मित्रांनो. आता ही जी इमारत आहे 72,000 आहे, पण इमारतीवर समायोजना टिकमार्क केले आपण. टिकमार्क केले म्हणजे काय? समायोजना आहे. समायोजना काय दिल्या? काळजीपूर्वक बघा. 3 नंबरची समायोजना आहे. मकरंदने इमारत 1 लाख रुपयाला घेतली. मकरंदने काय केली? इमारत 1 लाख रुपयाला घेतली. मग बघा या ठिकाणी एखाद्या भागीदारानं जर व्यवसायातले 3 भागीदार आहेत, 2 जुने भागीदार, एक नवीन भागीदार, एखाद्या भागीदारानं जर व्यवसायातली संपत्ती घेतली असेल, एखाद्या भागीदाराने व्यवसायातली काय घेतली असेल? संपत्ती घेतली असेल, तर भागीदाराने संपत्ती घेतल्यास विद्यार्थी मित्रांनो नोंद काय होते? तर या ठिकाणी तुम्ही बघा की नोंद वाटल्यास तुम्ही लिहून घेऊ शकता. भागीदारांनी संपत्ती घेतल्यास नोंद होणार भागीदारांचे भांडवल खाते नावे, सॉरी भागीदाराचे असं म्हणावं लागलं आपल्याला, आहे का नाही? भागीदाराचे भांडवल खाते नावे आणि संपत्ती खात्याला जमा. आता ही नोंद कशाबद्दल झाली माहिती आहे का? एखाद्या भागीदाराने जर काय घेतली असेल, ही नोंद लिहून घ्या बरं का वर्किंग नोट मध्ये. भागीदाराने संपत्ती घेतल्यास, म्हणजे एखाद्या भागीदारानं जर संपत्ती घेतली असेल किंवा संपत्ती खरेदी केली असेल तर नोंद काय होणार? भागीदाराचे भांडवल खाते नावे संपत्ती खात्याला जमा. आता ही संपत्ती समजा जेवढ्याला घेतले तेवढ्या किमतीने नावे आणि जमा करायचे. ओके, आता भागीदाराचे भांडवल खाते नावे म्हणजे या गणितामध्ये मला सांगा संपत्ती कोण्या भागीदाराने घेतले? मकरंदने घेतले, सॉरी संपत्ती कोणी घेतले? मकरंदने घेतले. मकरंदने किती रुपयाला इमारत घेतले? 1 लाख रुपयाला इमारत घेतले. मग या ठिकाणी आपल्याला फक्त काय करायचं माहितीये का? या ठिकाणी आपल्याला फक्त भागीदार हे भागीदाराचं नाव काढायचं, बरोबर? भागीदार हे नाव काढायचं आणि या ठिकाणी फक्त कुणाचं नाव घ्यायचं माहितीये का? मकरंदचं नाव घ्यायचं.
मकरंदचे भांडवल खाते नावे आणि संपत्ती खात्याला जमा म्हणजे कोणती संपत्ती आहे? इमारत आहे. या ठिकाणी काय करायचं मग? इमारत खात्याला जमा म्हणायचं. भागीदाराचे भांडवल खाते नावे होतं का नाही? भागीदाराचे भांडवल खाते नावे म्हणजे मकरंदचे भांडवल खाते नावे आणि संपत्ती खात्याला जमा जे होतं ना, संपत्ती कोणती आहे? इमारत आहे. त्या संपत्तीचं नाव काढून फक्त संपत्ती हे शब्द काढला आणि त्या ठिकाणी संपत्तीचं नाव घेतलं. रक्कम किती रुपये घ्यायची? 1 लाख रुपये. जेवढ्या किमतीला ती संपत्ती घेतली आहे तेवढी किंमत घ्यायची. ओके, आता नोंदीचा परिणाम खात्यावर करायचा. मग मला सांगा, आपण भांडवल खाते तयार केले. मग आता बघा, मकरंदचे भांडवल खाते नावे केले. आता नोंदीचा परिणाम जेव्हा खात्यावर करतात तेव्हा परिणाम कसा करतात? उलट सुलट करतात, हे ध्यानात ठेवा. येत 11वी पासून आपण सांगत आलो. ओके, मग बघा, मकरंदचे भांडवल खाते नावे केले म्हणजे याचा अर्थ असा होते की मकरंदच्या भांडवल खात्याच्या कुण्या बाजूला? नावे बाजूला जे कोणतं विरोधामध्ये खातं असेल ते खातं घ्यायचं. आता मकरंदच्या भांडवल खात्याच्या नावेला कोणतं खातं घ्यायचं? इमारत खातं घ्यायचं. मग बघा, मकरंदचं आपण भांडवल खातं केले हो काय भांडवल खातं आहे, सगळ्या भागीदारांचं भांडवल खातं आहे, मकरंदच म्हणून नाही. मग मकरंदच्या भांडवल खात्याच्या कोण्या बाजूला? नावे बाजूला. बघा या ठिकाणी आपण कोणतं खातं घेतलंय? इमारत खातं घेतलंय. बघा, इमारत खातं आपण किती रुपये घेतले? 1 लाख रुपये. कुणाच्या कॉलम मध्ये घेतलं? मकरंदच्या कॉलम मध्ये घेतले. ओके, दुसरा परिणाम. आता याच नोंदीचा दुसरा परिणाम आपल्याला करत असताना दुसरा परिणाम करायची गरज आहे का? इमारत खातं आपण उघडले का? इमारत खातं उघडलेलं नाही, त्यामुळे आपल्या इमारत खात्याला परिणाम करायची आवश्यकता नाही. हे झाला एक विषय. आता दुसरा विषय असा आहे विद्यार्थी मित्रांनो, ही जी इमारत होती ही इमारत किती रुपयाची होती माहिती आहे का? 72,000ची होती. किती रुपयाची होती? 72,000 रुपयाची होती. आणि मकरंदनं घेतली किती रुपयाला? 1 लाख रुपयाला घेतली. मला सांगा, या व्यवहारामध्ये त्या संपत्तीचं मूल्य वाढले का कमी झाले? संपत्तीचं मूल्य काय झाले? वाढले. आणि मकरंदने जी इमारत घेतली ही इमारत मकरंद घेतल्यामुळं संस्थेला नफा झालाय का तोटा झालाय मला हे सांगा. बरोबर आहे, साहजिकच आहे, काय झालाय? नफा झालाय. 1 लाख रुपयाला घेतली याचा अर्थ किती रुपये नफा झाला ते बघा. ह्या संपत्तीच्या विक्रीवर संस्थेला किती रुपये नफा झाला बघा, किती? हा, इथं 10तून 2 गेले 8 राहिले, 9 राहिले, 9 मधून 7 गेले 2 राहिले, म्हणजे 28,000 रुपये या ठिकाणी संस्थेला काय झाला? नफा झाला ह्या संपत्तीच्या विक्रीवर. मग एखादी संपत्ती विकली असेल संस्थेनं किंवा एखाद्या भागीदारानं ती संपत्ती घेतली असेल वाढीव किमतीला घेतली असेल तर त्या व्यवहारामध्ये संस्थेला काय होणार? नफा होणार. आता संस्थेला या ठिकाणी काय व्हायलाय? नफा व्हायलाय. किती रुपये नफा व्हायलाय? 28,000 रुपये नफा व्हायलाय. नफा व्हायलाय म्हणजे इनडायरेक्ट या संपत्तीचं मूल्य काय व्हायले? वाढाले. मग एखाद्या संपत्तीचं मूल्य जर वाढत असेल तर नोंद काय होणार? संपत्ती खाते नावे आणि कोणत्या खात्याला जमा? पुनर्मूल्यांकन खात्याला जमा. संपत्ती खाते नावे पुनर्मूल्यांकन खात्याला जमा. ओके, मग या ठिकाणी काय करायचं की संपत्तीचं मूल्य वाढलं म्हणा किंवा संपत्तीवर काय झालाय? नफा झालाय. मग या ठिकाणी संपत्ती हे नाव काढायचं, या ठिकाणी संपत्ती हे नाव काढायचं. संपत्ती हे नाव काढून त्या ठिकाणी कोणती संपत्ती घ्यायची? इमारत खाते नावे आणि कोणत्या खात्याला जमा? इमारत खाते नावे आणि पुनर्मूल्यांकन खात्याला जमा. मग या ठिकाणी आपण इमारत खातं उघडले का? नाही. वर्किंग नोट मध्ये पुनर्मूल्यांकन खाते तयार केले. मग पुनर्मूल्यांकन खात्याच्या कोण्या बाजूला? जमा बाजूला विरुद्ध बाजूचं खातं घ्यायचं. या ठिकाणी बघा आपण पुनर्मूल्यांकन खाते केले. पुनर्मूल्यांकन खात्याच्या जमाला कोणते खाते? इमारत खाते. हे कोणी घेतलेलं आहे? मकरंदने घेतलेला आहे. किती रुपये बघा? 28,000 रुपये. हे काय माहिती आहे का? नफा आहे. कशावरचा नफा आहे माहिती आहे का? संपत्तीच्या विक्रीवरचा. म्हणजे 1 लाखाची इमारत होती, सॉरी 72,000ची इमारत होती आणि 72,000ची इमारत मकरंदनं किती रुपयाला घेतली? 1 लाख रुपयाला घेतली. याचा अर्थ या व्यवहारामध्ये संस्थेला काय झालाय? नफा झालाय. मग एखादी संपत्ती एखाद्या भागीदाराने घेतली त्याची नोंद तुम्हाला सांगितली आणि त्या संपत्तीवर जर नफा झाला असेल त्याची पण तुम्हाला नोंद सांगितली की संपत्ती खाते नावे पुनर्मूल्यांकन खात्याला जमा. त्या ठिकाणी संपत्तीचं नाव घ्यायचं, इमारत खाते नावे पुनर्मूल्यांकन खात्याला जमा. मग ह्याच्यापैकी आपण काय केले? इमारत खातं केलं नाही, पुनर्मूल्यांकन खाते केले. पुनर्मूल्यांकन खात्याच्या कोण्या बाजूला? जमा बाजूला काय घ्यायचं? इमारत खाते घ्यायचं. चला इथपर्यंत झालं असेल. पुढचा व्यवहार बघा. पुढचं पद काय? यंत्रसामुग्री आहे. यंत्रसामुग्रीची रक्कम किती रुपये आहे? 60,000 रुपये आहे. यंत्रसामुग्रीची रक्कम किती आहे? 60,000 आहे. आणि यंत्रसामुग्रीवर समावना काय विचारले? यंत्रसामुग्री बघा, यंत्रसामुग्रीचं पुनर्मूल्यांकन किती करावे? 48,000 करावे. जुनं मूल्य किती हजार आहे? 60,000 आहे.
आणि नवीन मूल्य किती करायचंय? 48,000 करायचे. मग मला सांगा, जुनं मूल्य 60,000 आहे, नवीन मूल्य 48,000 करायचे, हे मूल्य वाढवायचे का कमी करायचे? काय करायचे? कमी करायचे. किती रुपयाने कमी करायचे बघा, 0 0 0, 10तून 8 गेले 2 राहिले, 5 मधून 4 गेला 1 राहिला. किती रुपयाने कमी करायचे? 12,000. मग तुम्हाला मी एक ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघा एक शॉर्टकट टेक्निक सांगितली. एखाद्या संपत्तीचं मूल्य जर वाढवायचं असेल तर पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्यायचं? जमाला घ्यायचं. आणि एखाद्या संपत्तीचं मूल्य जर कमी करायचं असेल तर पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्यायचं? नावेला. मग यंत्रसामुग्रीचं मूल्य कमी करायचंय का वाढवायचं? कमी करायचंय. कितीने कमी करायचंय? 12,000. मग पुनर्मूल्यांकन खात्याच्या कोण्या बाजूला घ्यायचं? नावे बाजूला घ्यायचं. तेव्हा काय पुनर्मूल्यांकन खाता आहे, पुनर्मूल्यांकन खात्याच्या नावे बाजूला यंत्रसामुग्री खाते किती रुपये? 12,000 रुपये. चला आता पुढं, पुढचं पद काय आहे? पुढचं पद बघा, पुढचं पद काय आहे? ऋणको आहे. आता ऋणकोची रक्कम किती रुपये दिले? 42,000 रुपये दिले. आणि संशयित कर्ज निधी किती रुपये सांगितलाय? 2,000 सांगितलाय. बाहेर किती रुपये आलेत? 40,000 रुपये आलेत. आता ऋणकोर समायोजना काय सांगितलंय? ऋणकोर समायोजना सांगितलंय बघा 4 नंबरचे की संशयित कर्ज निधी, संशयित बुडीत कर्ज निधी किती रुपयापर्यंत वाढवा? 4,000 पर्यंत वाढवा म्हणले. याचा अर्थ पहिले 2,000 वजा केले होते तर 2 वजा न करता ती रक्कम किती पर्यंत वजा करा म्हणले? 4,000 पर्यंत वजा करा म्हणले. समजा आपण ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला ऋणको घेतल्यावे, समजा आपण रफ मध्ये लिहू 42,000 घेतले, संशयित कर्ज निधी किती पर्यंत वाढवा म्हणले? 4,000 पर्यंत. अगोदर किती होता? 2,000 होता. 4,000 पर्यंत वाढवा याचा अर्थ 4,000 वजा करा. ओके, 42,000तून 4,000 गेले, किती रुपये उरले माहितीये का? 38,000 रुपये उरले. किती रुपये उरले? 38,000 रुपये उरले. या व्यवहारामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुलना करायची. कयाची तुलना करायची? ऋणकोची. बघा जुना ताळेबंद म्हणजे हे ताळेबंद गणितामध्ये दिलेला, या ताळेबंदामध्ये बघा ऋणकोची रक्कम बाहेर किती रुपये येले? 40 रुपये आले. आणि जर आपण नवीन ताळेबंद केला असता, हे ऋणको इनर कॉलम मध्ये 42,000 घेतला असतं आणि संशयित कर्ज निधी 4,000 पर्यंत वाढीला असता, म्हणजे आपण 4,000 वजा केला असता तर बाहेर किती आले असते? 38,000. मग मला सांगा ऋणकोची तुलना करायची, जुन्या ताळेबंदामध्ये बाहेर किती आले? 40,000. नवीन ताळेबंदामध्ये बाहेर किती आले असते? 38,000. मग या ठिकाणी ऋणकोचं मूल्य वाढालंय का कमी व्हालंय? ऋणको एक संपत्ती आहे, त्या संपत्तीचं मूल्य वाढालंय का कमी व्हालंय? काय व्हालंय? कमी व्हालंय. किती रुपयानं कमी व्हालंय?
2000 कमी व्हायलंय. आणि तुम्हाला मी टेक्निक सांगितली की एखाद्या संपत्तीचं मूल्य कमी होत असेल तर पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्या? नावेला घ्या. आणि नोंद जर करायची म्हणलं तर ह्याची नोंद काय होते? पुनर्मूल्यांकन खाते नावे संपत्ती खात्याला जमा. पण शॉर्टकट मध्ये काय सांगायचं? एखाद्या संपत्तीचं मूल्य जर कमी होत असेल तर पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्या? नावेला घ्या. मग या ऋणकोचं मूल्य कमी व्हायलंय तर पुनर्मूल्यांकनाच्या कुण्या बाजूला? नावे बाजूला. सरळ सरळ घ्यायचं ऋणकोचे खाते किती रुपये? 2000 रुपये. चला आता पुढचं पद. पुढचं पद काय आहे? ऋणको झालं, सकाळी झालं. बँक आहे, बँकेची घ्यायची गरज नाही. आता फर्निचर आहे, फर्निचरवर समायोजना विचारले का? समायोजना विचारलेली नाही, त्यामुळे ते फर्निचर पण घेण्याची आवश्यकता नाही. चला आता इथपर्यंत झालंय, आपला ताळेबंद संपलाय. आता काय करायचंय आपल्याला? समायोजना बघायच्यात. समायोजना बघत असताना जुन्या भागीदारांचं नफा तोटा वाटपाचं प्रमाण किती आहे? 3:2 आहे. किती आहे? 3:2. या ठिकाणी मी लिहून ठेवतो आपल्याला समजण्यासाठी फक्त. चला आता पुढे बघा, एक एक समायोजना तर आपल्याला सोडवायचे आहे. 1 एप्रिल 2019 रोजी त्यांनी कुणाला प्रवेश दिला? मंगेशला प्रवेश दिला. ओके, मग आता काय करायचे? समायोजना बघा. 1/1 नंबरची समायोजना, 1/2 हिश्श्यासाठी त्यांनी भांडवलाचे किती रुपये आणायचे? 1 लाख रुपये आणायचे. आता मंगेश कोण आहे? मंगेश हा नवीन भागीदार आहे. आणि नवीन भागीदाराला काय करायचं माहिती आहे का? रोख स्वरूपात भांडवल आणायचे. मग जेव्हा नवीन भागीदार रोख स्वरूपात भांडवल आणतो, नवीन भागीदार जेव्हा रोख स्वरूपात भांडवल आणतो त्यावेळेस त्याची नोंद काय होते? तर या ठिकाणी बघा, जेव्हा नवीन भागीदार रोख स्वरूपात भांडवल आणतो.